Sangli Miraj रोडवर Vijaynagar ला Curry Palette. तर मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहे आणि व्यवस्थित अशी बैठक व्यवस्था आहे. वैभव माळी यांना मी बऱ्याच वर्षापूर्वी भेटलो होतो. साधारण एक दोन वर्षापूर्वी आपण व्हिडिओसुद्धा केला होता. एकदम छोट्याशा पत्र्याच्या खोलीमध्ये त्यांचं हे छोटंसं क्लाउड किचन होतं आणि आता छान असं हॉटेल झालेलं आहे. खूपच कष्टातनं त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. चला तर मग बघूया या ठिकाणचे पदार्थ कसे बनतात. स्वस्त आणि मस्त पदार्थ म्हणून या हॉटेलची ओळख आहे. कॉलेजचे विद्यार्थी त्याचबरोबर आजूबाजूचे लोक या ठिकाणी येत असतात, खवय्ये येत असतात आणि या जेवणाचा आस्वाद घेत असतात.
जिरं टाकतो पहिल्यांदा. मिरची, आलं, लसूण फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. कांदा, टोमॅटो, हळद, कसुरी मेथी, गरम मसाला, मिरची पावडर. तर डाळ घालतो शिजलेली.
हे काय आहे? गरम मसाला, हा, हळद, धनिया पावडर, दही. हे कशासाठी चिकन करायला तुम्ही? Chicken fry. किती किलो आहे? दोन किलो.
तेलातच शिजवणार का हे असं?
आधा पकाएंगे साहब.
ओके, अर्ध हाफ हे करणार का बॉइल्ड?
हाँ, हाफ बॉयल करेंगे. जानो एक से.
ओके, आता चिकन शिजलेलं आहे आणि यामधनं आता काढलं जात आहे. बघा, कुकरमध्ये केलेलं चिकन,
हो.
वा बेस्ट. करी तयार होते. मगाशी आपण जे बघितलं ते चिकन शिजवून घेतलं होतं कुकरमध्ये आणि कुकरमधलं आता चिकन बरोबर ही करी लावली जाते आणि त्या शिजवलेल्या रस्स्यामधनच ही करी तयार केली जाते आणि कुकरमध्ये शिजवलेलं आता चिकन यामध्ये जाते. एका प्लेटला चार पीस ना, एका प्लेटला चार पीस असतात आणि ग्रेव्ही पण भरपूर असते.
होय.
ओके, याच्यामध्ये काय मसाला घातलेला आहे,
हाँ, गरम मसाला है, मिर्ची है, नमक है, मीट है.
मीठ, गरम मसाला आणि मिरची पावडर घातलेली आहे, कोथिंबीर घातली याच्यावरनं.
पनीर टिक्काचा मसाला बनवतोय आपण. यामध्ये मिरची पावडर टाकतोय, त्यानंतर गरम मसाला, हळद, मीठ, कसुरी मेथी, किचन किंग मसाला, चाट मसाला, धने पावडर. पनीरला आपण मॅरिनेट करतोय आता. त्याच्यामध्ये पनीर, ढबू मिरची आणि कांदा याला पूर्ण हा मसाला लावून घेतोय. यामध्ये आपण कोणताही कलर वापरलेला नाही किंवा अजिनोमोटो वगैरे नाही, एकदम नॅचरल पद्धतीने बनवतो आपण, जसं आपण घरी बनवतो तसं. मसाला रोटी स्टार्टरचा मसाला बनवतोय आपण. मसाला रोटीचा मसाला बनवतोय आपण. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, जिरा, आणि जिरे टाकतोय आपण, कोथिंबीर.
मिरची पावडर, किचन किंग मसाला, हळद, कांदा लसूण चटणी, मीठ, कसुरी मेथी. काय लसूण टाकलं काय? लसूण, कोथिंबीर, तीळ. उठाव.
आता महिनाभर झालं मला माहीत झालं आहे.
ओके.
फार पूर्वीपासून आहे, ऐकून आहे, पण जेवण फार उत्कृष्ट क्वालिटीचं आहे.
हां. ओके.
तर लच्छा पराठा तर एकदम the best आहे. मिरजेत कुठेही मिळत नाही, Sangli त कुठेही मिळत नाही.
हां
इथं करी पॅलेटलाच आणि सर्व पदार्थ एकदम टिक्काचं ते स्टार्टर जे आहे ते फारच उत्तम आहे.
हां.
त्या स्टार्टरसाठी खास येतो आहे आम्ही पहिल्यांदा.
अ, खाना काफ़ी अच्छा है। अ, मैंने चिकन ऑर्डर <laughs> किया है एंड घर जैसा काइंड ऑफ टेस्ट आता है, ज़्यादा स्पाइसी भी नहीं है। एंड इवन दो मैं महाराष्ट्रियन नहीं हूँ तो काफ़ी लाइक ढंग का खाना फील होता है। अ,
ओके, chicken curry आता तयार झालेली आहे. राजमा चावल काय किती रुपयाला आहे?
सत्तर रुपये. हे आपलं स्पेशल chicken curry आणि केरला परोठाचा कॉम्बो आहे, हा एकशे तीस रुपयाला येतो. हे राजमा आणि जिरा राईसचा कॉम्बो आहे, हा नव्वद रुपयाला येतो. ह्याच्यामध्ये आपण अमूल बटर देतो. ही शाकाहारी थाळी आहे, ह्याच्यामध्ये छोलेची भाजी, दाल फ्राय, चपाती किंवा रोटी किंवा पराठा, जिरा राईस, पापड, कांदा, लिंबू, लोणचं असं सर्व आहे. ती एकशे तीस रुपयाला आहे थाळी.
हा आपला पनीर टिक्का मसाला कॉम्बो आहे विथ बटर गार्लिक नान.
माझं नाव वैभव माळी. एका छोट्याशा क्लाउड किचनमधून आपण एक रेस्टॉरंट चालू केलं होतं. त्यानंतर आपण हळूहळू उत्तम उत्तम प्रतिसाद आणि पारदर्शक पद्धतीनं उत्तम क्वालिटीचं जेवण जे हेल्दी आहे, विदाऊट एनी कलर किंवा अजिनोमोटो अशा पदार्थांविरहित आहे, त्यामुळे लोकांचा इतका भरभरून प्रतिसाद मिळाला आणि त्याच्या बळावर आपण आज एक मोठं डायनिंगचं हॉटेल चालू केलेलं आहे. हे आपले पार्टनर आहेत स्वप्नील पाटील आणि ऋषांक पाटील. आम्ही तिघांनी मिळून आता हे हॉटेल रन करतोय.
सध्या आपण ग्राहकांसाठी अ, वेगवेगळ्या कॉम्बोज मील्स, जसे अ, पराठा कॉम्बो असेल किंवा राईस कॉम्बो असेल, ह्या पद्धतीने ग्राहकांसाठी सेवेत आहोत. प्लस ग्राहकांचा एक चांगला एक्सपिरियन्स मिळावा हे आमचे पुरेपूर प्रयत्न आहेत. तसेच हे प्रयत्न आम्ही आमच्या भविष्यात अनेक ठिकाणी देणार आहोत. म्हणून आम्ही भविष्यात आम्ही आमच्या फ्रँचायसी मोडला जाणार आहोत आणि अ, प्रत्येक ग्राहकाला आपल्या अ, एक हेल्दी डिशेसचा आनंद घ्यावा याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आमचा पत्ता आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, Vijaynagar चौक. आमचं टायमिंग आहे सकाळी अकरा ते दुपारी चारपर्यंत आणि संध्याकाळी साडेसहा ते रात्री अकरापर्यंत. Nine seven six three three one six seven three nine.
तर मित्रांनो, या ठिकाणचे मेनू सुद्धा युनिक आहेत आणि खूप भारी आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि स्पेशल केरळी पराठा आपण बघू शकतोय, हा खूप कमी ठिकाणी मिळतोय आणि आपण टेस्ट करूया आता. नॉनव्हेजच्या सुद्धा डिश इतर छान आहेत, पण आज मी व्हेजच खायला लागलोय. पनीर टिक्का मस्त आहे, आणि क्वांटिटी पण भरपूर आहे आणि रेट पण अगदी रिझनेबल आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. स्टार्टर खूप स्टार्टर पण आपण टेस्ट केले आहेत, ते पण सुद्धा चांगले आहेत. आणि हा राजमा राईस सुद्धा, ह्याचा पण रिव्ह्यू आपण घेतलेला आहे. एक नंबर आहे क्वालिटी, नक्की एकदा भेट द्या. आणि या ठिकाणी पार्सल सुद्धा भरपूर चाललेलं आहे. स्विगी आणि झोमॅटोला सुद्धा हे अवेलेबल आहे.